तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा ही व्हिडिओ कालच्याच जागेवर बसून बनवतोय, कारण कालच हा व्हिडिओ शूट केलेला होता, त्यामुळं तुम्हाला हे दोन्ही व्हिडिओ सेम वाटतील, पण या व्हिडिओजमध्ये मी जे टायटल दिलेले आहेत ते वेगळे आहेत, विषय वेगळा आहे आणि कॉन्टेंट वेगळं आहे. तर नक्कीच या व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्या व्हिडिओ माहिती सांगणार आहे किंवा ज्या गोष्टी सांगणार आहे तर तुम्हाला खूप उपयोगी पडतील काही काळामध्ये किंवा येणाऱ्या काळामध्ये, किंवा तुम्ही जर कॉलेज स्टुडंट असाल तर तुम्हाला त्या पिरियडमध्येही खूप महत्त्वाचे ठरतील, कारण हे असे अनुभव आपल्याला खूप काही शिकवून जातात आणि जे अनुभव मागच्या लोकांनी आपल्याला देऊन गेलेले आहेत, तर जर त्यांनी त्या गोष्टी जगल्या नसत्या, ज्या त्यांनी अनुभवल्या नसत्या, तर आपल्याला ते अनुभव घेताच आले नसते आता, किंवा आपल्याला त्या गोष्टीही माहिती नसत्या, आपल्याला त्यावर लिहिता आल्या नसते, आपल्याला त्याबद्दल व्हिडिओजमध्ये माहिती मिळाली नसती. तर मित्रांनो, मी माझं आयुष्य त्या 19 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, मागचे जे व्हिडिओज झाले त्यामध्ये पुढे जो काही प्रवास झाला त्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओजमार्फत सांगितल्या आणि आपल्याला इथून पुढे हे काय काय घडतंय तर त्या गोष्टी आपल्याला तुमच्यासमोर आणायच्या आहेत. तर नक्कीच तुम्ही मला साथ देणार ही मला पूर्णपणे आशा आहे. आणि इथून पुढे आपल्याला खूप काही करायचं आहे, खूप काही लोकांना शिकवण्याचा प्रयत्न तर करायचा नाही आहे, पण माझे जे अनुभव आहेत ते तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. त्यामधून इतरांना शिकायला मिळालं तर चांगलीच गोष्ट आहे, मला आनंदच आहे त्याचा. पण जर नाही मिळालं तर ते आपण शब्द म्हणून सोडून देऊ शकतो. मित्रांनो, या जो काळ होता, जो मागचा जो घर घेण्यापासून तो आतापर्यंतचा जो काळ होता त्यामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या. जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं की माझे मित्र काय ते माझ्या मुलाचा वाढदिवसही मला नीट साजरा करता आला नव्हता, अशी परिस्थिती होती. ऐन टायमाला पैसे उधारी घेऊन तो केक आणला होता. असं म्हणतात ना, आपल्या अडचणी लोकांना सांगितल्या नाही पाहिजेत, पण अडचणी समजल्याशिवाय आपल्याला त्यांना काय कळतच नाही. आपल्या अडचणी सांगितल्या पाहिजेत ना. आपल्या जर अडचणी त्यांना सांगितल्या नाही, समजवल्या नाही, तर त्यांना कसं कळणार? तर तसेही काही गोष्टी घडल्या होत्या. भलेही लोक आता मला काहीतरी म्हणत असतील, शिव्या घालतील, जर समजा त्यांच्यापर्यंत व्हिडिओज पोचले तर ते मला शिव्या घालतील, काहीतरी बोलतील की बाबा असं का सांगत बसलाय. पण मित्रांनो, अशा पिरियडमध्ये आणि हे असे अनुभव येत असतात आयुष्यामध्ये की आपल्याकडे पैसे नसतात आणि या अडचणीमध्ये आपल्याला कसं करावं, काय करावं हे सुचत नसतं. तर या सर्व गोष्टींना आपल्याला सामोरे जायचं असतं. त्यावेळेस मी गेलो, त्यावेळेस मला मदत केली होती आणि त्यावेळेस वाढदिवस साजरा झाला होता. पण त्यानंतर बहिणींना साड्या घेण्यापुरतेही माझ्याकडे पैसे नव्हते. भाऊबीजेला, रक्षाबंधनाला मलाही वाटतं ना की बहिणींना साड्या घ्याव्यात, बहिणींच्या इच्छा पूर्ण कराव्यात, तरी त्या गोष्टी मला वाटतात. भाच्या आहेत मला, तर त्यांच्याही काही इच्छा आहेत, तर त्याही मला पूर्ण कराव्यात, या गोष्टी मला वाटतात का नाही. पण ह्या घराच्या कर्जामुळे, या कर्जामुळे काही करताच येत नाही. संपूर्ण पैसा जातोय तो तिकडं, डोक्यात काही राहत नाही आहे. डोक्यामध्ये ज्या नवीन कल्पना येतात तर त्या कल्पना साकारायला येत नाही आहेत. तर या सर्व गोष्टी घडत आहेत, पण आता करणार काय, पुढे तर जायचं आहे. म्हणून मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला आता घर विकण्याचा निर्णय आपण घेतलेलाच आहे, तर तो आपल्याला घेऊन ते जे काही पैसे उरतील त्यातून जे उरलेलं कर्ज आहे तर ते आपल्याला संपूर्ण संपवायचं आहे. आईचा जो खर्च असणार आहे तो आईला आपल्याला म्हणजे तिच्या आजारपणासाठी किंवा तिचं जे काही पुढचं कुठे जायचं असेल काय, तर त्यासाठी आपल्याला पैसा ठेवायचा आहे. आणि जे पण माझा पगारातला भाग असेल, वाईफच्या पगारातला भाग असेल, तो भाग बचत करता येईल. आणि पुढे जाऊन आता मुलगा पण मोठं होतं, तर त्याचं पण आपल्याला संगोपन आहे, त्याच्या इच्छा आहेत, त्याचं शिक्षण आहे, पुढे जाऊन त्याला आता शाळेत टाकायचं आहे, तर या सर्व गोष्टी आहेत. तर त्यामुळे मला तो अवघड निर्णय घ्यावा लागतोय की हे घर विकायला पाहिजे आणि विकलंच पाहिजे. जर ते विकलं नाही तर मला आत्ता कळलं की जर आत्ता विकलं नाही तर पुढे जाऊन मला जीव देण्याचाही प्रयत्न होऊ शकतो. तर त्यामुळे मी आत्ता हा निर्णय घेतोय. तर तो निर्णय अगदी योग्य आहे, माझ्या परीने योग्य आहे. तर त्यासाठी मी पूर्ण प्रयत्न करतोय. तुमच्याहीकडे काही कॉन्टॅक्ट्स असतील की जे रूम घेऊ इच्छित असेल तर ते मला संपर्क साधू शकतात माझ्या ईमेल IDद्वारे. मी नंबर काही देणार नाही आता, पण ईमेल ID आहे बायोमध्ये. तर जर तुम्हाला इच्छा असेल की बाबा इकडं आमच्याकडे कल्याणमध्ये रूम बघावा, तर नक्कीच या रूमला व्हिजिट देऊ शकता आणि हा रूम तुमच्यासाठी अवेलेबल आहे.
तर मित्रांनो, या काळामध्ये अनेक असे अनुभव येतात जे आपल्याला आनंदही देऊन जातात आणि वाईटपणाही देऊन जातात. सर्व गोष्टी होतात. लोक म्हणतात की या अडचणीच्या काळात लोकांना विचारलं पाहिजे, बोललं पाहिजे, सांगितलं पाहिजे, पण काम इतकं करायला होतं. आता माझ्या ऑफिसमध्येही आता त्रास यायला चालू झालेला आहे की हा काम करत नाही आहे, हा असंच करतो, हा तसंच करतो, प्रत्येक वेळेस मग एकच शिफ्ट द्यायची. या सर्व गोष्टी असतात की ज्या गोष्टी म्हणजे मागे मागे सर्व गोष्टी एकत्र होत जातात. म्हणजे जर समजा मी कुठे प्रयत्न करतोय नोकरीसाठी, तेही प्रयत्न साध्य लागत नाही आहेत. पैसे घेतोय, पैसे कुठून आता सध्याला द्यायला कोण मागत नाही आहे. त्यांना कळून झालं आहे की बाबा त्याच्याकडं कर्ज झालेलं आहे. दुसरीकडे मी ऑफिसमध्ये कामाला आहे, तिथं मला आता नकारात्मक गोष्टी अनुभवायला मिळतात आहे. कुठं काय करावं, कुठेच काही म्हणजे म्हणतात ना, काही पर्यायच उरलेले दिसत नाहीत मला. म्हणून म्हणतात आयुष्यामध्ये असं काळ येतो, अडचणीचा काळ येतो, पण तोच अडचणीचा काळ डिप्रेशनमध्ये जाऊन एकट्यामध्ये जगण्यापेक्षा मी तुमच्यासोबत शेअर करतो आणि तो तुम्हाला फक्त तर मी आवडला का नाही म्हणणार नाही, आता व्हिडिओ आवडला का नाही असं नाही, असं बिलकुल नाही म्हणणार, पण तुम्हाला मी सांगण्याचा एक प्रयत्न करतो. तुम्हाला ऐकायचं असेल किंवा तुम्हाला तो तुम्ही अनुभव घेतलेला असेल तर तो नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता की तुम्ही अनुभव घेतलेला आहे, तुम्ही त्या पिरियडमधून बाहेर कसा निघाला होता. मी पण प्रयत्न करतोय बाहेर निघण्याचा, पण त्या गोष्टी होत असतात आणि ते बोलले पाहिजेत. आता मी तुमच्यासोबत बोलतोय, इथे जे पण काही लोक आहेत तर त्यांच्यासोबतही बोलण्याचा प्रयत्न करतोय, मन मोकळं करण्याचा एक प्रयत्न करतोय. कारण मनामध्ये राहिलं की ते डोकं कुठं जातं माहिती पडत नाही अशा वेळेस, आणि एक क्षणामध्ये आयुष्य उलटं पालटं होऊन जातं. तर त्यासाठी आपल्याला डोकं शांत ठेवणंही गरजेचं आहे आणि हे व्हिडिओज त्याचसाठीच आहेत. आपल्याला अशा काही गोष्टी आणायच्या आहेत की तुम्हालाही त्या गोष्टींचा फायदा व्हावा, कॉन्टेंट आणायचे आहे त्या गोष्टी जे जे काही म्हणजे लोनचं तर आता माझ्या डोक्यातच गेलेलं आहे. लोन तर आयुष्यात कधी घेण्याचा मी विचार पण करणार नाही आणि कधी घेण्याची वेळ पण येणार नाही, अशी वेळ मी आणणार आहे. पण बाकीच्या काही गोष्टी झाल्या फायनान्शियल गोष्टी, अशा वेळेस फायनान्शियल गोष्टी कशा आपण सुधारल्या किंवा जर समजा आपल्याला फायनान्स सोर्स मिळाला नाही तर तेव्हा काय काय केलं, किंवा जे माझे पर्सनल ब्लॉग आहेत, फायनान्शियल ब्लॉग आहेत ते, किंवा बँकिंग सिस्टम झाली, किंवा इन्व्हेस्ट कुठे करायचं, किंवा पैसा कसा टिकवायचा, पैसा कसं ऑनलाईन कमवायचा, या सर्व गोष्टींवरती आपल्याला व्हिडिओ आणायचे आहेत. पण थोडंसं स्थिर होऊन, स्थिर मी झालोच नाही तर माझ्या डोक्यातून त्या कल्पना निघणारच नाहीत आणि त्या कल्पना तुमच्यापर्यंत पोहोचणारही नाहीत. तर नक्कीच आशा करतो पुढच्याही व्हिडिओमध्ये आपल्याला असंच नवीन काहीतरी आणायचं आहे. तर नक्कीच हा प्रवासही तुम्हाला कळणार आहे तर आणि त्यासोबत कॉन्टेंटही मिळणार आहे. तर आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, पटला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा तुम्हाला काय वाटतं या व्हिडिओबद्दल, माझ्या मतांबद्दल. आणि सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका या चॅनलला. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या अशाच कॉन्टेंटसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.